तर आहे ना, ह्या आजींचं, मी अन्नापूरमध्ये आली आहे, ह्या आजींचं वय आहे ना पंच्याऐंशी वर्ष आहे. यांना आहे ना पॅरालिसिसचा अटॅक आला होता.
हा.
डॉक्टर केले होते त्यांनी, पण त्यांना आहे ना प्रॉपर फरक नव्हता. आजीच्या आहे ना डोळ्यात नाही ना कंटिन्यू पाणी येत होतं आणि आजीचा हात आहे ना अजिबात उचलत नव्हता किंवा आजीला काही उचलता येत नव्हतं. आजीला आता असं काही काम पण करता येत नव्हतं. आजीला वाटत नव्हतं का आता मी बरी होईल.
कसं
पण आपला आहे ना अं, याचा ऑर्थो किट आणि वंडर ब्लास्टनी ना आजीला खूप सुंदर रिझल्ट आलाय. तर आपण आजीच्या तोंडूनच ऐकू. आजी, काय होत होतं?
हा. पहिलं मला ना या रुमाल नव्हता उचलता एवढा एवढा हलका, मला हातातच येत नव्हता. पण मी आता उचली तर लोड उचली तो मला पाठवता किती त्याने उचलून अशा अशी इकडं करी अशी करते.
हम्म. हम्म. आता तू का तुम्ही का काम पण करता का?
मला फरक काय जाणून जुडून काढते इथं.
हम्म.
काढते पोरत्या गरज आली इथं झाली ते यांच्यानी इथं झाली ती.
हम्म. डोळ्याचं पाणी राहिलं का?
हा, पहिले लई यायचं, पण आता राहिलं डोळ्याने.
राहिलं का? आणि हात उचलतो का तुम्हाला?
हा हा, हात उचलतो माझा मला.
हा ना. लोड उचलून दाखवा बरं.
ते काय असं असं
लोड उचलून दाखवा. आजी उभी राहून लोड उचलून दाखवत आहेत. पंच्याऐंशी वर्षाची आजी आहेत.
काय?
बस बस बस.
काय
बस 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 बस.
काय ते डोल.
मग तुम्हाला बरं वाटतंय औषध घेऊन?
हा, बरं झालं.
काही त्रास नाही झाला ना?
नाही, नाही झालं मला त्रास.
नाही ना?
नाही झालं.
मग आता
मला आहे ना फक्त काय झालं, आता मागून मला आता संपत आलं, मला झाडाला म- आली बरं का, पण मला असं नाही ना एवढं नसतं येत.
हम्म. हम्म. आता बरं वाटत आहे ना तुम्हाला?
पण चाल. हा, बाकर खाते एक एक.
हा, आता खुश आहे ना तुम्ही?
हा, चालेल.
आता परत सगळी औषधं घ्या अजून दोन महिने.
हं.
दोन महिने घ्या तुम्ही, टेन्शन नका घेऊ पैशाचं. बरं व्हायला महत्वाचं आहे. हा, बरं. बस बस बस.